नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे आणि कशाबद्दल आयोजित केले आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. श्री जकोबाई यात्रा सांगवडेवाडी निमित्त भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 4 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 4 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट आदत गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांकासाठी 11,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 9,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 7,000 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,100 रुपये असणार आहे. दुसरा गट दुसरा चौथा गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 15,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 11,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 9,000 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,500 रुपये असणार आहे. तिसरा गट जनरल ब गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 31,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 21,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 11,000 रुपये आणि या गटासाठी प्रवेश फी 3,100 रुपये असणार आहे. शेवटचा चौथा गट जनरल बैलगाडी गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 41,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 31,000 रुपये आणि यासाठी प्रवेश फी 5,100 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण सांगवडेवाडी, हलसवडे नेरली पट्टा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. तर मित्रांनो, कोण होणार सांगवडेवाडी 50,000चा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.